हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्या कोण करी. हा हरिपाठातला अभंग घेतला आहे आणि या अभंगावर थोडकं मोडकं मी जे काही बोलणार आहे, मी कुठला कलाकार नाही, कुठला विद्वान नाही, कुठला आळंदीवार नाही, पण कामामध्ये काम काहीतरी टाइमपास आपल्याला घरचाच पाहायला म्हणे. कुठून भाड्याचा आणायचं त्याला पैसे द्यायचे. हा घरचा कसा आहे, घरला बसायला चालेल. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे, जसं असं तसं समाधान मानून घ्या. गाव पुण्यभूमी ठाव असा जर गाव पुण्यभूमी ठाव असा जर कधी तुम्ही निघा पुण्यवान व्हायला राहणार यात तीळ मात्र शंका नाही का, याच्यात बिलकुल फरक पडणार नाही. पण आहे का याच्यात बिलकुल फरक पडणार नाही. पण आता काय जाणे जो आता काय जाणे जो भक्तीचं यारीपाठामध्ये तुडकं फुडकं मला जे अनुभव यारीपाठामध्ये तुडकं फुडकं मला जे अनुभव आला की तुम्ही माझे मायबाप आहे, तुम्हाला तुम्ही ज्ञानी यांचे राजी बरं का. तुम्हा काय म्हणून मी पांबरा, तुम्ही ब्रह्म विष्णू महिषाची मूर्ती, मी काय ब्रह्माधिक तुम्हा वळंगती, इतरांची काय तुलना. कस काय ब्रह्म कशाला म्हणतात? गुरु रे ब्रह्म गुरु रे विष्णू गुरु रे देव महेश्वरा. देव बरं का, ज्यांना त्रास तरी ते पाहून होतात बरं का. असं नाही का माना तुम्ही संतांना किती काय त्यांचा अन्नदाताची जर कीर्ती कीर्ती वाढली तरी हा बरं का. एक वार बरं का, एक वारकरी जेवला तर शंभर पुण्य मिळतं बरं का. त्याला म्हणतात पुण्य फळले बहुत दिवसा भाग्य म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. ठेवा बिना नाही मिळत बरं का. किती प्रयत्न करा, असे हलो हा पैसेवाले फिरून राहिले गल्लोगल्ली की आमच्या आमच्याकडे यावं काहीतरी यावं, नका काही या, पण नुसते पाय तरी लावा आमच्या घराला, तरी नाही. ज्यावेळेस पुण्य फळायला येईल त्याच वेळेस येईल बरं का, तोपर्यंत होणार नाही. म्हणून आज हा अन्नदाता आहे आपल्याला या ठिकाणी दुपारची व्यवस्था, अगदी अंगोयाला पाणी भरपूर, रोडावर पाहिजे तुझी सोय, चुकायला बुकायला मनासारखं सुद्धा भेटी सांगा तात्पर्य असं आहे बरं का. म्हणून भावेविना भक्ती, भक्ती भावाशिवाय नाही होत. देव भावेचा हाची दुष्काळ तयाला. देव कसं आहे, भावेचा भुकेला आहे. म्हणून तो काय म्हणतो, भाव धरुणी वाचा ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी. का हो आम्हाला ज्ञानेश्वरी वाचायला वेळ नाही आणि बसेल कुठे वाचता येत नाही. तो सांगे राहणार त्याला बी काही वाचता. भाव धरुणी वाचा ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी. अहो ज्ञानेश्वरीमध्ये जे नाम दिले ते नाम पैगा बरवे, जरी मती आणावी तरी संतासी भजावे सर्वसासी, ते नाम पैगा बरवे बरं का, ते नाम पैगा बरवे. आपण काय तो मनाच्या मार्गाने आपण कुठलंही नाम घेतात, तो मनोमार्गे गेला तो इथेच मुकाला, हरिपाठ श्रेयला तो.
आपण काय म्हणतो, हरिप्राप्तीची उपाय धरावे संतांचे ते पाय. का हे पाय आपण हेच पाय पकडून राहिलो, ते पाय काय समजतील आपल्याला? तेने साधती सुटतील भवाचे. आपल्याला जर भावाच्या बंधनामधून सुटका करून घ्यायची आपली सज्जन मायबापांनो, आपल्या पण ते साधन द्यायचे बरं का. हरिप्राप्तीची उपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधन सुटतील भवाचे बंधन. संताविना प्राप्ती नाही नाही नाही, ऐसे चारी वेद साई शास्त्र अठराही पुराण गाईले. तुम्ही म्हणाल बा हे काही माझ्या घराचं नाही किंवा माझं नाही, हा म्हणून सांगितलं ह्या वाटेने आपल्याला जावायला कसं, ते ह्या वाटेने आपल्याला नाही जर दिंडीच्या मागं गेलो आपल्याला आवाज येतो, अभंगाचा आवाज येतो, गवळणीचा आवाज येतो, सगळा आवाज येतो. त्या आवाजामध्ये काय मध्ये भरलेलं हे आपल्याला कळत नाही का? त्याला म्हणते धुंद झाला तुझा दरबार. तुझा दरबार काय धुंद झालाय म्हणे संसार प्रपंच इतर गोष्टीमध्ये तू त्या विचारामध्ये तुझ्या डोक्यात हे काही घुसत नाही. मग याला काय म्हणतो? तुकोबाची अभंगवाणी पडो देवाजीच्या कानी, दगडाच्या तालामधुनी असायला अभंग म्हणायला काय बनावं लागतं, काय बनावं लागतं, दगड. काय बनावं लागतं दगड. इथं बसणं सोपं नाही, काय मजा आहे असं वाटत नाही कोणाला. असेल ना बसून बोला तुम्ही, मी उठून जातो लागेल. इथं आहे बा, इथे काय बनावं लागतं म्हणून त्याला म्हटलं हे भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती. मनी नाही भाव आता देव मला पाव रे, देव मला पाव रे, पाव रे पाव रे, देव असाने पावायचा नाही रे, देव अशाने पावायचा नाही रे, देव का बाजारचा भाजीपाला आहे रे, देव का बाजारचा भाजीपाला आहे रे. देव का बाजारचा भाजीपाला आहे का? बाजाराला गेलो आपण काय करतो, भाजीपाला आणतो, किती दिवस टिकले, किती फ्रीज वगैरे ठेवले, चांगले निगा ठेवली तर जास्तीत जास्त आठ. पण इकडे काय म्हणतो, अखंड जयाची प्रीती दे मज तयाची संगती, मग मी कमळापती पडून राहील तया ठाई, उगा संतांची या पायी न मागे न करीन काही, न मागे न करीन काही, पडून राहील तयाचे ठाई. अरे आषाढी कार्तिकी येतो म्हणे बरं का, पडून राहील तयाचे ठाई उगा संतांची पायी. अरे घर पासला पडाना वाटणं आषाढीले जाय, चार चाकणी गाडी जर कुणा गर्दी म्हणे तर कुठेतरी लाई दे, नको चंद्रभागाने आंघोळ करू, नको बारीले लागू, नको कीर्तन ऐकू, नको प्रवचन करू, निस्ता जाईस तर ते पडील आहे म्हणे. उजळले भाग्ये आता अवघी चिंता वारली. उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. आवड याच्यापेक्षा देवाने काय सोपं केलं पाय. तिथं काय होतो, तिथं पडल्यानंतर तिथं कसं, तिथं नामाचा गजर आहे. कशाचा गजर आहे? पंढरपूरमध्ये नामाचा गजर चालू आहे. तो गजर तुझ्या कानावर जर पडला म्हणे, पापाचे कळप, पापाचे कळती कळप पळती पुढे हरी हरी मंत्र हा शिवाचा म्हणती जेवाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम पावे जे उत्तम. सांगायचं तात्पर्य असे संतांची. मी काही कुठलं कीर्तनकार प्रयोजन नाही, जे मला येडे वाकडे देवाने देते तिथे काही मी पाठ पाठांतर केलं नाही, कुठलं काही नाही. पण जे तुम्ही सज्जन मायबाप आहेत ना, तुम्ही समोर आहेत ना, हेच देव आहे. देव पावया गेलो, देव पावया गेलो, ते ते देव होणे ठेलो. अरे आपण दुसऱ्याला देव म्हणाल तेव्हा देव आले. आपण दुसऱ्याला झाडकेटी म्हणाल तर आपण सात झाडकेटी व्हा का? बोले तैसा चाले त्याची वंदावे पाऊले. बोले तैसा चाले, बोले तैसा चाले, त्याची वंदावे पाऊले. अरे जो जसा बोलत होईना म्हणे तो तसाच म्हणे. दव्या चष्मा आहे, दव्यात राही, निळा राही निळा राही, काळा राही तर काळा, याच्यात काही फरक नाही. चष्मा दुरुस्त करायचे होईल तर बरं का करायचं संताकडे जावं लागेल, संतांचा चष्मा लावावा लागेल बरं का. म्हणून भावे विना भक्ती, भक्ती विना भाव पाय म्हणे नाही भाव देव मला भाव देव अशाने पावायचा नाही रे. देव का बाजारचा भाजीपाला, देव का बाजारचा भाजीपाला आहे का नाही? आता तुम्हाला सांगतो, कोकिळा असते किती कोकावते, त्या कोकिळा कोकिळ्याने काय होतं फायदा? फक्त कच्चे आंबे कच्च्या कैऱ्या काय करतात, पिकतात. कोकळ्या कोकळल्यानंतर काय होतं, कच्च्या आंबे पिकतात, हा एवढ्याच करतात. पण ती कोक कोकिळाला खोपा नाही आहे बच्चे द्यायला. कोकिळा अंडे कोणत्या कोणाच्या कोप्यात देते बोला? कोकिळा कोणाच्या खोप्यामध्ये अंडे देते? कावळ्याच्या खोप्यात अंडे देते आणि पळून जाते. कोण? कोकिळा. मग त्या कावळ्याने अंडे दिले ते कोकळ्या कावळ्या काय करतो, त्या अंडे काय त्याच्या समजून तो काय करतो, फोडून. पण ते फोडल्यानंतर तिच्यामधून कोकळे निघणार का कावळे निघणार? हा, कोकळ्या निघ, कावळ्याला सोडून देतात आणि पळून जातात. तसे लोक संतापला आपली गरज भागली सोडून देतात आणि पळून जातात बरं का. इकडे काय म्हणजे अरे कितना दिवस पाहिजे तू हातात आता जाशी कुठे? संताविना ऐसे वेद देती गाई तेने साधती. तुला संताविना प्राप्तीने पळशील किती तू, किती पळशील? पळता पळता तू दमून जाशील, गुडघे गुडघे फोडून दे.
तुका म्हणे पावटणी केली स्वर्गाची निशाणी. आता पावटणी म्हणजे काय कळेल? तुका म्हणे पावटणी केली स्वर्गाची निशाणी. पावटणी म्हणजे काय? आता ड्रायव्हर असतो गाडीला, गाडीमध्ये काहीतरी बरं का वीस तीस किलो टनचा माल भरलेला असतो बरं का. ती गाडी जिथून निघाली, जिथून गाडी भरली त्याला कुठे पोहोचायचंय तोपर्यंत ड्रायव्हर कुठे जर उतरला तो पहिले उतरता खेपे काय करतो सांगा बरं? आपली गाडी वेळेवर पोचायला पाहिजे. त्याचे उतरता खेपे कुठे चहाला पाणीला लगेच उतरतात. टायर काय काम करतो उतरता खेपे? आपल्या टायरला टामी मारतो. काय करतो? पहिल्यांदा टायराला काय मारतो तो? टामी मारतो. टायरात हवा आहे का, आपली गाडी पोचेल का, हा त्याला काय राहतो. उतरला म्हणजे पहिले उतरताना सगळ्या टायरांना तो काय करतो, टामी मारतो. आणि ते टामी मारतो मग सगळं करून मग तो गाडीवर बसतो. गाडी अजून परत मोरे गेला का अजून गाडी चेक करतो. आणि मग तेव्हा तो माल जिथून भरला तिथपर्यंत त्याला पावर टनी कितला टन आहे तसे आपल्यावर बरं का, आपल्यावर प्रपंच घराचा जगाचा किती टन बोजा आहे आपल्यावर. तुका म्हणे पावर टनी, जसे त्या गाडीवर लोड आहे तर ती गाडीचा लोड कुठे सोड, जिथून भरली गाडी जिथं जाणार आहे तिथपर्यंत ती गाडी ड्रायव्हरला घेऊन जावं लागेल. तसं आपल्या प्रेमामध्ये जेवढे विचाराचे लोड आहेत त्या प्रत्येकामध्ये अलग अलग विचाराचे लोड असतात बरं का. आपल्यात कोणते लोड आहे, हे लोड आपल्याला ती गाडी आपले टायर.